दोघांना तीनशे साठ रुपये. नाव वैभव शिंदे, एक कांदे आणि एक इकडे बी मार्का. चला चवळीवाला चवळी बबली आहे, बबली चवळीवाला बबली चवळी आहे.
हॅलो, दोनशे एकावन्न मांडा.
चला दोनशे दोनशे एकावन्न डायरेक्ट दोनशे एकावन्न पुरे तीनशे
नाही अजून.
एक,
तीनशे एक तीनशे दहा
हा,
बारा, सोळा,
बारा पंधरा सोळा सतरा
बरं बरं,
अठरा,
अठरा एकोणीस तीनशे एकोणीस रुपये मांडरे तीनशे एकोणीस सैनिक विधान.
हो चालेल. हा,
चवळी कोणची?
काय झालं म्हणले?
बोला. आता पाचशे.
हा हा, नाही काय नाही म्हणले सर.
शेतकरी मागं सरका ना शेत जरा.
पाचशे एकावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट सहाशे सहाशे रुपये दोघांना एक
आवाज द्या म्हणा.
एक एक कर रे.
एक एक एन पी एक संदीप. चला काळी मिरची बोला, काळी मिरची आहे, काळी मिरची आहे. शंभर दीडशे दोनशे अडीचशे तीनशे साडेतीनशे चारशे अकरा एकवीस एकावन्न इकडं पंचावन्न साठ रुपये सत्तर ऐंशी नऊ पाचशे यो पाचशे रुपये म्हणा, पाचशे रुपये एन पी. मिरची कोणची? चार नाही का? हा चार वाला नाही, तो एक वाला आहे बघ. बाळासाहेब थोरात ते वीस रुपये म्हटलं इकडले त्याच्यातली एक दिले नाही चार वाला पहिले. बोला
मांडा पन्नास,
पन्नास रुपये सत्तर नाही तिथं
काढायची चिठ्ठी.
नाव टाक. शंभर रुपये शंभर. चांगला दुधी, चांगला दूध, चांगला दुधी, चांगला दुधी आहे. तीनच दुधी एकशे एकशे वीस एकशे वीस एकशे वीस रुपये मात्र एकशे वीस.
एकशे वीस मांडा. कर रे मामू, एक कर.
तिघांना तीन मांडू द्या, मांडू. तिघांना तीन.
मांडून घेऊ दे.
संदीप एन पी. बोला गवार बोला तीनशे रुपये एकशे तीनशे वीस वीस तीस रुपये रुपये चालले तीनशे एक मी मार्का रे गवारवाले बघा.
नाही का हो.
किती घ्यायचे? मिरची वाला मिरची संतोष किती? बोला शंभर अडीचशे दोनशे अडीचशे तीनशे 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 अरे वाचा तीनशे एक अकरा बारा एकवीस अरे एक्कावन्न वाले पाहिजे सर.
अय संदीप भाई बाजूला. अय भाई बाजूला. एक मांडा, एक अकरा, बारा, एकवीस, पंचवीस.
तीनशे एक्कावन्न रुपये म्हण रे.
एक एक कर रे.
ए, तुला एक करायची का? मार्का शेतकरी आहे, चिठ्ठ्या घ्या.
ऐंशी रुपये,
शंभर रुपये अकरा रुपये एकावन्न डायरेक्ट पंचावन्न साठ रुपये एकसष्ट पासष्ट सत्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एक्क्याऐंशी सत्याऐंशी नव्वद खरी दोनशेची कैरी एक्क्याण्णव ब्याण्णव सत्त्याण्णव एकशे सत्त्याण्णव रुपये मांडरे एकशे सत्त्याण्णव रुपये एन पी.
एकावन्न, पंचावन्न, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, सत्याहत्तर, ऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, सत्त्याण्णव, आकड्याची तो.
मांडा दोनशे एकावन्न.
तीनशे एकावन्न,
एकावन्न.
पंचावन्न, साठ.
साठ रुपये, चारशे चाललं, चारशे चाललं, अकरा, चारशे अकरा,
सत्तर. मांडा हलका आहे. अकरा मांडा.
चारशे पंधरा मांडा चला.
एकवीस, एकावन्न,
पंचवीस.
दोन द्या चला.
पंचावन्न, साठ रुपये,
साठ.
चारशे सत्त्याण्णव.
चारशे सत्त्याण्णव, पाचशे, पाचशे, पाचशे,
पाचशे. कोणी पाचशे आला?
सगळं दे याला चिखले, सगळे सगळं चिखले.
पाचशे.
मांडा पाचशे दहा रुपये.
चला पाचशे दहा रुपये, सातशे सातशे, पाचशे दहा रुपये,
हा, मांडा सातशे साठ.
अकरा.
अकरा रुपये, पंधरा कोण बोलले?
अकरा.
मी म्हणलोय.
पंधरा, पाचशे पंधरा,
किती हो दोन करा आपल्याला आता. आता किती हो दोन करा आपल्याला. आता किती हो दोन करा आपल्याला आता.
पाचशे पंधरा रुपये.
एक करे मामू.
दोन मान.
एक म्हणे एन पी.